येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. येवला येथील पिंपळगाव लेप येथील हनुमान मंदिर प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला शनिवार 9 ऑगस्ट पासून सुरुवात झाली. गेल्या 42 वर्षापासून हा सप्ताह हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली गुरव पंढरपूरकर यांच्या सहकार्याने दौलत काका नेवरगावकर यांच्या प्रेरणेतून तसेच हरिभक्त परायण देवदास महाराज ढोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड सुरू आहे. दरवर्षी गोकुळाष्टमी गोपाळ काल्याला दहीहंडी उत्सव साजरा करून या सप्ताहाची सांगता केली जाते. या पार्श्वभूमीवर येथील सप्ताह काळात रोज सकाळी काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ तसेच रोज रात्री महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार हरिभक्त परायण नारायण महाराज पंढरपूरकर, हरिभक्त परायण श्रावण महाराज कानडे मालेगाव, हरिभक्त परायण सोपान महाराज गोळेसर, हरिभक्त परायण सुखदेव महाराज पिन्नर हिसावळ, हरिभक्त परायण चेतन महाराज बोरसे मालेगाव, हरिभक्त परायण वाल्मिक महाराज गीते नाशिक, हरिभक्त परायण वाळोबा महाराज वाकचौरे पाटोदा आदी महाराज मंडळींची कीर्तनं होणार आहेत. तसेच दहीहंडी उत्सवाची कीर्तन हरिभक्त परायण सुधाकर महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या सप्ताहाचे नियोजन गावातील भाविकांनी केले आहे. तरी सप्ताह काळात पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घेण्याचं आवाहन पिंपळगाव लेप ग्रामस्थांनी केले. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.